आवाज राजसत्ता न्यूज नमस्कार मी सहदेव जाधव आपण न्यूज संगमनेर सेवा समितीचा कॉर्नर सभांवर भर स्वतः माजी मंत्री बाळासाहेब थोरात उतरले रणांगणात शिर्डी लोकसभेचे खासदार भाऊसाहेब वाचोरे यांची देखील उपस्थिती शहरातून मोठ्या प्रमाणात प्रतिसाद यावेळी माजी मंत्री बाळासाहेब थोरात भाऊसाहेब वाकचौरे तसेच सत्यजित तांबे यांनी थेट मतदारांना आव्हान केलंय संगमनेरकरांच्या मूलभूत गरजांवर भाष्य बघूयात सत्यजित तांबे काय म्हणता ते पाणी दिलं आता पाण्याचं उत्तम व्यवस्थापन आपल्याला करावं लागणार आहे नामदार साहेबांच्या माध्यमातून आपण पाहिलं अडोतीस कोटी रुपये खर्च कर करून हा रस्ता झाला या रस्ता हा आपल्या संगमनेरचा नाक आहे आणि ना रस्ता ही आपली शान आहे आता आपण पाहतो की बाहेरचा पाहुणा आला तर त्याला असं खेड्यात आल्यासारखं वाटत नाही त्याला एखाद्या शहरात आल्यासारखं वाटतं मध्ये स्ट्रीट लाईट आहे मध्ये पूर्ण डिवायडर टाकलेले आहेत छान झाडं लागलेले आहेत आणि हे सगळं काम जे आहे हे नामदार बाळासाहेब थोरातांच्या काळामध्ये खऱ्या अर्थाने झालेलं आहे प्रत्येक क्षणाला साहेबांच्या माध्यमातून मदत ही आपल्या नगरपालिकेच्या महिलांची क्रिकेटची टीम येऊन तिथं क्रिकेट खेळून गेली मागच्या सहा महिन्यापूर्वी इतकं सुंदर आंतरराष्ट्रीय क्रिकेट क्रीडा संकुल आपण या ठिकाणी संगमनेरात केलेलं आहे संगमनेरामध्ये जे आपण ट्रक टर्मिनस आता साडेसात कोटी रुपये खर्च करून पंचायत समितीच्या शेजारी साडेसात कोटी रुपये खर्च करून ट्रक टर्मिनस आपण केलेला आहे ज्या ट्रक टर्मिनस झाल्यानंतर रस्त्यावर एकही ट्रकची पार्किंग होऊ देणार नाही सगळ्या ट्रकच्या पार्किंगची व्यवस्था त्या ठिकाणी असेल आणि त्याच्यामुळे रस्त्यात देखील मोकळे जालेश्वर राहणार नाही अशा अनेक निर्णय या ठिकाणी आपल्याला आपण मागच्या काळामध्ये केलेत आणि येणाऱ्या काळामध्ये देखील आपल्याला करायचे प्रभाग क्रमांक एक मध्ये खरं तर खूप चांगल्या पद्धतीचं काम दिलीप काका पुंड यांच्या माध्यमातून मागच्या काळामध्ये झालेला आहे मी तर काय उदाहरण देत असतो की त्यांचं एक उदाहरण एक आदर्श प्रभागाचं उदाहरण आहे आणि म्हणून त्यांच्याच प्रभागामधील श्रमिक नगर असेल या श्रमिक नगरमध्ये दिलीप काका आणि मी परवा फिरत होतो त्यांनी सांगितलं ते मला सांगत होते की श्रमिक नगर कसं उभं राहिलं तर ज्या वेळेस नदीला पूर आला सत्तर पंच्याहत्तर साली त्यावेळेस तिथल्या सगळ्या लोकांना तिथून उचललं आणि त्यांना या ठिकाणी नगरपालिकेची जागा असल्यामुळे श्रमिक नगर मध्ये आणून त्या ठिकाणी त्यांना घर दिले घरकुल दिले आणि त्यांना तिथं ठेवलं आज त्यांचे मुलं शिकतायत मुलं नोकऱ्या करतायत आता त्यांची देखील अपेक्षा आहे त्यांना देखील चांगले घर मिळाले पाहिजे आणि म्हणून प्रत्येक श्रमिक नगर मधल्या घराला आता पाचशे स्क्वेअर फुटचं घर एक चांगल्या पद्धतीचं चा फक्त घर करून देण्याचा देखील मानस दिलीप माणस दिली माणूस आपल्याला एकच काम सत्यजी द्या पुढच्या काळामध्ये करायचं आहे का ते श्रमिक नगर मधल्या प्रत्येक माणसाला एक चांगलं उत्तम घर आणि त्याच्या तिथं मुलांना खेळायला गार्डन असेल तिथं मंदिरं आहे तिथं धार्मिक स्थळं आहेत त्या धार्मिक स्थळांची व्यवस्था असेल अशा पद्धतीची व्यवस्था करायची तीच परिस्थिती समोरच्या दोन नंबर प्रभाग मध्ये रामनगर आता श्रमिक नगर आणि रामनगर आणि गांधीनगर मध्ये फरक असा आहे की श्रमिक नगरची जागा जी आहे ती नगरपालिकेच्या मालकीची आहे आणि ही जी जागा आपली याच्या शेजारी आहे सह्याद्री कॉलेजच्या शेजरची रामनगर आणि गांधीनगरची ती जागा ही खासगी मालकीची जागा आहे त्यामुळे खाजगी मालकाच्या जागेमध्ये आपण कशा पद्धतीने त्यांना स्वतःच्या हक्काचं घर देऊ शकतो हे देखील आम्हाला काम करायचे आहे खर तर त्या भागामध्ये त्या लोकांनी अनेक वर्ष पिढ्याना पिढ्या मुलांचे जन्म तिथे झालेले आहेत त्यांना आपण पिण्याच्या पाण्याची व्यवस्था केली रस्त्याची केली परंतु खासगी जागा असल्यामुळे आपल्याला प्रत्येक गोष्टीमध्ये मर्यादा येतात परंतु येणाऱ्या काळामध्ये तिथल्या लोकांना देखील हक्काचे घर देण्याचं काम निश्चितपणाने आपण सगळेजण मिळून करणार आहे शहरामध्ये अनेक प्रश्न या ठिकाणी मार्गी लावायचे मला आपल्याला एकच गोष्ट सांगायची की मागच्या काळामध्ये या शहरामध्ये अत्यंत चांगल्या पद्धतीचा निधी आणून कोणाचंही सरकार असो शिवसेनेचं सरकार असो भारतीय जनता पार्टीचं असो महाविकास आघाडीचा असो कोणत्याही सरकारने आजपर्यंत संगमनेरला निधी देताना कधी अन्याय केला नाही परत कोणाचंही सरकार असलं तरी आम्ही तिथं जाऊन निधी आणू शकतो एवढी ताकद खऱ्या अर्थाने नामदार बाळासाहेब थोरातांची आहे आजही बाळासाहेब थोरातांचा लेटर हेड घेऊन जर मी गेलो तर पहिलं किंवा मी जर एखाद्या मंत्र्याकडे गेलो पहिला मंत्री मला प्रश्न विचारतो की बाळासाहेब कसे बाळासाहेबांचं काय चाललंय आणि म्हणून प्रत्येक मंत्री हा मान सन्मानाने त्या ठिकाणी आज आपल्यापाशी उभा राहतो मी आजच कोणाला तरी सांगत होतो की मागच्या अडीच वर्षामध्ये जेव्हापासून मी आमदार म्हणून निवडून आलोय तेव्हा मला पन्नास कोटी रुपयाचा निधी एकनाथ शिंदे साहेबांनी दिलेला आहे विकास खात्याचा इतका निधी मला त्या ठिकाणी दिला आणि म्हणून निधी आणणं ही एक कला असते कला तुम्ही त्या पक्षाचे आमदार आहे म्हणूनच निधी मिळतो असं नसतं निधी आणण्याच्यासाठी संबंध असावे लागतात तिथं पाठपुरावा करावा लागतो तिथं कशा पद्धतीने सरकारी मध्ये फाईल तयार करावं लागतात कशा पद्धतीने पत्रव्यवहार करावा लागतो प्रत्येक टेबल वर जात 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 आपल्याला त्याचा पाठपुरावा लागतो आणि मला तुम्हाला एवढं सांगायचंय की मागच्या एवढ्या वर्षांचा जो अनुभव आमच्या पाठीशी आहे त्याच्यामुळं खऱ्या अर्थाने हे सगळं शक्य होतं आजही मी मी छाती ठोकपणे सांगू शकतो उद्याच्या नगरपालिकेला कुठलाच निधी कोणाचंही सरकार असलं तरी कमी पडणार नाही याची गॅरंटी मला खऱ्या अर्थाने आहे मागच्या एक वर्षामध्ये या शहरामध्ये आणि तालुक्यात कशा पद्धतीचं राजकारण झालं आपण पाहिलेलं आहे की विनाकारण गुन्हेगारी वाढवायची लोकांची टोळी घेऊन फिरायचं कशा पद्धतीने या शहरामध्ये मागच्या काळामध्ये घटना घडत आहेत एका कार्यकर्त्याच आपण पाहिलं की त्याच्या घरामध्ये ड्रग्स सापडले काल एका मुलाच्या दुकानामध्ये नाशिक वरून तडीपार असलेला एक मुलगा गेले एक वर्षभरी तर राहतोय आणि कोणाला पोलिसांना माहीत नाही आणि त्याच्या दुकानावर छापा मारून त्याच्या इतर ड्रग्स सापडले हे सगळ्यांचे धागे दोरे कोणाकडे जातात परवा तुम्ही कदाचित टीव्हीवर याच्यावर पाहिलं असेल तर एका मुलाचा डायरेक्ट बनगटापासून हात तोडून टाकला बनगटापासून हात तोडून टाकला जेणे तोडला तो कोण होता आणि विनाकारण या सगळ्या गोष्टी करून विनाकारण ह्याच्यामध्ये एकमेकावर आरोप करतो आम्ही तर त्याचा राजकीय भांडवल करत नाही थोरात साहेबांनी हा जो मुद्दा कायम मांडला तर चिंतेपोटी मांडलेला आहे कारण हे सुसंस्कृत शहर आहे हे शांतताप्रिय शहर आहे आणि सुसंस्कृत आणि शांतताप्रिय असल्यामुळे आजपर्यंत इथले प्रगती झालेली आहे तुम्ही आज अमृतवाहिनी कॉलेजला जा टी ला जा किंवा इथं डेरे कॉलेज असेल इथापे कॉलेज असेल नवले कॉलेज असेल किंवा गुंधाळांचा कॉलेज असेल कोणताही कॉलेज व्हायचा पूर्ण महाराष्ट्रातून मुलं मुली इथं शिकायला येतात आज अकॅडमीच्या गल्ली गल्ली मुली खोल्या घेऊन राहत आहेत आणि इथेही परीक्षा देऊन पोलिसांचं स्वप्न पोलीस होण्याचं स्वप्न पाहतायत एका विश्वासाने त्यांचे पालक इथं पाठवतात की संगमनेर मध्ये माझी मुलगी जर राहत असेल तर तिच्या जीवाला काही धोका नाही आणि अशा संगम मध्ये जर अशा घटना घडत असतील तर एक लोकप्रतिनिधी म्हणून त्याच्या विरुद्ध आवाज उठवणं हे आमचं कर्तव्य आहे आणि ते आम काम आम्ही इथून पुढच्या काळातही करत राहणार त्याच्यात राजकारण आणण्याची गरज नाही विनाकारण आमच्या आमच्या फोटो याचे त्याच्याबरोबरचे फोटो लावायचे अहो प्रत्येकाचे फोटो कोणाबरोबर तरी असतात इथं जेव्हा आम्ही लोकांमध्ये जातो तेव्हा प्रत्येक जण सेल्फी काढत असतो म्हणून काय आम्ही तुमच्यावर आरोप करत नाही तुमच्या बरोबर कोण आमच्याबरोबर फिर कोण फिरतो प्रश्न तो नाही आहे प्रश्न असा आहे की संगमनेरची संस्कृती बिघडता कामा नाही संगमनेर मध्ये आजही रात्री बेरात्री आमच्या आया बहिणी या एकट्या चालू शकल्या पाहिजे घरी जाऊ शकल्या पाहिजे कामावर जाऊ शकल्या पाहिजे ती सुरक्षा देण्याची जबाबदारी कोण घेणार हा खऱ्या अर्थाने प्रश्न आहे आणि म्हणून मी सांगतो की येणाऱ्या काळामध्ये संगमनेर नगरपालिकेच्या वतीने देखील एक अत्यंत चांगलं असं महिलांचं पथक आपण तयार करणार आणि गस्त घालण्याचं काम संगमनेर शहरामध्ये करणार त्या मोटरसायकलवर फिरतील आणि कुठं जर काही प्रकार घडत असतील तर त्याला जागेवर त्या ठिकाणी सुरक्षा देण्याचं काम हे एक पथक आम्ही तयार करायचं काम करणारे ज्याने महिलांचं संरक्षण करण्याचं काम करणार <laughs> काल मी जे कॉलेज या शहराचा इतिहास संगमेर नगरपालिकेचा त्यांना दांडगा अनुभव आहे एकोणीसशे एक्क्याण्णव पासून डॉक्टर सुधीर तांबे नगराध्यक्ष झाल्यापासून पाण्याच्या प्रश्नाच्या बाबतीमध्ये पाहिलं आज आपण पाहतो की शहरामध्ये पस्तीस पेक्षा जास्त उद्यानं आपण तयार केलेले अनेक ठिकाणी उद्यानं इतके तयार झालेत की आता त्याची देखभाल दुरुस्ती करणं हा आपल्यासाठी एक फार मोठं आव्हान तर निर्माण झालेलं आहे कारण नगरपालिका जी आहे ती अतिशय तुटपुंजा निधीवर काम करणारी नगरपालिका असते आता या पस्तीसच्या पस्तीस उद्यानं आणि अजून भविष्यात होणारे उद्यानं या उद्यानांच्या देखभाल दुरुस्तीसाठी देखील एक स्वतंत्र व्यवस्था संगमनेर नगरपालिकेच्या वतीने आम्ही निवडून आल्यानंतर करणार आहे तर या आपल्याला माहिती की पाण्याची व्यवस्था आहे पूर्ण दाबाने पाणी आपण देतो मात्र मागच्या दोन वाडीस वर्षामध्ये तर चार वर्षामध्ये संगमनेर नगरपालिकेमध्ये प्रशासक आहे प्रशासक असल्यामुळे नगरसेवक नाही नगराध्यक्ष नाही आणि म्हणून मागच्या चार वर्षामध्ये पाण्याच्या बाबतीमध्ये देखील अनेक ठिकाणी अडचणी निर्माण झालेल्या आहेत मी फिरत असताना मला काही ठिकाणी नागरिकांनी तक्रार केली की आमच्याकडे पाणी येत नाही आमच्याकडे पाणी येत नाही मी म्हणलं असं तर होऊच शकत नाही अनेक ठिकाणी पाणी एक एक दोन दोन मजल्यावर जाते तुमच्याकडे पाणी येत नाही म्हणले नाही आम्ही खूप वेळा तक्रार केली परंतु सीओ आले नाही किंवा आमचे अधिकारी नगरपालिकेचे आले नाही मी ती पाईपलाईन खोलायला सांगितली पाईपलाईन खोलल्यानंतर त्याच्यामध्ये एवढं असं घबाड कचरा सापडला तो कचरा काढला दुसऱ्या दिवशी पाणी दुसऱ्या मजल्यावर यायला लागलं म्हणजे लक्ष नसतं नव्हतं नगरसेवक नसल्यामुळे लक्ष नव्हतं आणि म्हणून खऱ्या अर्थाने काही ठिकाणी रात्री दोन दोन वाजता पाणी देण्याचा देखील पराक्रम या प्रशासकांच्या काळामध्ये झालेला आहे आणि म्हणून याला शिस्त लावून एकाच वेळी संगमनेर शहरामध्ये पाणी पुरवठा पूर्ण दाबाने करण्याचा देखील निर्णय आम्ही या ठिकाणी नगरपालिकेची निवडणूक झाल्यानंतर करणार आहे आणि म्हणून अशा अनेक विषय आहेत हे सगळे मूलभूत प्रश्न मागच्या काळामध्ये आपण केलेले आहेत आता आपल्याला पुढची आवृत्ती संगमनेरच्या विकासाची घेऊन यायची आहे आपल्या मोबाईलमध्ये सॉफ्टवेअर असत ते सॉफ्टवेअर जुनं झाल्यावर आपण त्याच्यामध्ये अपग्रेड करतो अपग्रेड करताना जुनं सॉफ्टवेअर काही खराब असतं असं नसतं परंतु बदलत्या काळानुसार नवीन टेक्नॉलॉजी नवीन त्याच्यामध्ये फीचर असे टाकून आपल्याला सॉफ्टवेअर नवीन करावं लागतं तसं आता संगमनेरला देखील नव्या पद्धतीने आता याच्या विकासाचा पुढचा टप्पा गाठण्यासाठी खऱ्या अर्थाने संगमनेर टू पॉईंट झिरो ची आम्ही या ठिकाणी मांडणी केलेली आहे आमदार तच लेझर क्लिनिक लेझर द्वारे मुळव्यात फिशर भगंदर उपचार केंद्र कॅमेरा मेक लेझर मशीन द्वारे उपचार मुळव्याच इंजेक्शन देखील उपलब्ध पुरुषांसाठी शिष्ण शिथिलता घालवून पाथरपणा निर्मिती उपचार दुर्बिणीद्वारे पित्ताशाच ऑपरेशन अपेंडिक्स हर्निया हायड्रोसिल व इतर उपचार सुविधा तर बघताय काय आज संपर्क करा डॉक्टर कानडे हॉस्पिटल नगर मनमाड रोड ग्रामीण रुग्णालया शेजारी राहता जिल्हा अहिला नगर संपर्कासाठी क्रमांक आहे नऊ चार दोन शून्य सहा तीन सहा सात तीन सहा किंवा आठ दोन शून्य आठ चार दोन तीन तीन दोन चार